नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ड्रायव्हिंगच्या संदर्भात नवीन नियम करण्यात आलेले आहे. ड्रायव्हिंग टेस्टसाठी आता आर टी ओला जाण्याची गरज नाही असं राज्य शासनाने घोषित केलेलं आहे. तर त्या नियमामध्ये काय बदल झाले तर पहा, तर ड्रायव्हिंग जी टेस्ट असते म्हणजे आपल्याला मोटरसायकल वगैरे तिथे जाऊन चालवायला लागते आर टी ओ ऑफिसला, तर ती आर टी ओ ऑफिसला जाऊन चालवण्याची आता गरज राहील नाही. मग ही मोटरसायकल आपल्याला आता चालायची कुठं, तर ती चालायची आपल्याला ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्र, त्यामध्ये नेऊन आपल्याला ती मोटरसायकल चालायची. मग ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रासाठी सरकारने नवीन नियम घालून दिले. तर ज्याला ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्र पाहिजे आहे त्यासाठी किमान एक एकर भूखंडाची आवश्यकता असावी आणि चार चाकी गाड्यांसाठी त्याला दोन एकर भूखंडाची आवश्यकता हवी. म्हणजे एक एकर असेल तर तो मोटरसायकलीची टेस्ट घेऊ शकतो आणि दोन एकर असेल तर मोटरसायकल आणि चार चाकी गाडीची टेस्ट तो घेण्यासाठी एलिजिबल राहतो. ड्रायव्हिंग टेस्ट देण्यासाठी पुरेशी सुविधा, त्यामध्ये प्रशिक्षण हा किमान बारावी उत्तीर्ण व पाच वर्षाचा अनुभव असावा. जो ड्रायव्हिंग शिक्षण देत आहे त्याचं किमान शिक्षण बारावी उत्तीर्ण आणि पाच वर्षाचा अनुभव असणं सरकारच्या नियमानुसार आवश्यक आहे. हलक्या वाहनांसाठी चार आठवड्यात एकोणतीस तासाचे परीक्षण तसेच आठ तास थिअरी, चो एकवीस तास प्रात्यक्षिक या पद्धतीनं अभ्यास घेणे आवश्यक आहे. अवजड वाहनांसाठी सहा आठवड्यात एकोणतीस तासाचे प्रशिक्षण देणं गरजेचं आहे, तसेच आठ तास थिअरी आणि एकतीस तास प्रात्यक्षिक. तर हे आहेत ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रासाठी सरकारने घालून दिलेले नियम. तर सर्वसामान्यांना किती पैसे लागणार ड्रायव्हिंग लायसन प्रशिक्षण केंद्रामधून काढण्यासाठी, तर त्यासाठी शुल्क तक्ता इथे सरकारने दिलेला आहे. लर्निंग लायसन्ससाठी एकशे पन्नास रुपये, लर्निंग लायसन्स चाचणी शुल्क पन्नास रुपये, ड्रायव्हिंग टेस्ट शुल्क तीनशे रुपये, ड्रायव्हिंग लायसन दोनशे रुपये, लायसन नूतनीकरण दोनशे रुपये, दुसऱ्या वाहनांचे अतिरिक्त लायसन पाचशे रुपये. तर अशा पद्धतीनं आपल्याला यामध्ये शुल्क हा द्यावा लागणार आहे. आणि आणखीनही काही नवीन नियम सरकारने घालून दिले आहे, तर त्यामध्ये जुने वाहन बाद, म्हणजे पहा जे वाहन पर्यावरणपूरक नाही, ज्याची व्हॅलिडिटी ही संपुष्टात आलेली आहे, अशा वाहनांना रोडवर चालण्यास परवानगी सरकारने बाद केली आहे. म्हणजे पहा, पर्यावरण संवर्धनासाठी प्रदूषण करणारे सुमारे नऊ लाख जुने वाहन सेवेतून सेवेतून बाद ठरण्यात आलेले आहे. आणि दुसरा एक कठोर नियम सरकारने केलेला आहे. पहा, कठोर दंड कोणाला होणार आहे? वाहनधारक अल्पवयीन आढळल्यास तब्बल पंचवीस हजाराचा दंड ठोठावला जाईल, तसेच त्यास पंचवीसव्या वर्षापर्यंत लायसन दिले जाणार नाही, तसेच वाहन मालकांनी नोंदणी रद्द केली जाईल. तर पहा मित्रांनो, जर वाहन चालक समजा तुम्ही वैयक्तिक वाहन वाहनाचे मालक आहे, तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे आणि तुमचा मुलगा जो अठरा वर्षाच्या आत आहे किंवा अठरा वर्ष जवळजवळ कंप्लीट करत आलेला आहे, असा मुलगा जर तुमची गाडी चालत असेल आणि तो जर सरकारच्या कक्षेमध्ये सापडला तर त्याला पंचवीस हजार रुपये हा दंड सरकारकडून केला जाईल आणि जो मालक आहे त्याचं जे लायसन आहे ते बाद केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीनं लायसन्ससाठी हा नवीन नियम घालून दिला आहे. नंतर पहा, सुलभ अर्ज प्रक्रिया. नव्याने ड्रायव्हिंग लायसन्स काढण्याची प्रक्रिया सुलभ केली जाणार आहे. वाहनांच्या प्रकारानुसार मोजकेच कागदपत्रे यामध्ये लागणार आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण प्रशिक्षण केंद्रामधूनही ड्रायव्हिंग लायसन आता मिळवू शकता. तसेच आपण ऑनलाईन केंद्राच्या मार्फतही ड्रायव्हिंग लायसन्ससाठी ॲप्लिकेशन करून आपण आर टी ओ कार्यालयामधूनसुद्धा ते लायसन आपण काढू शकता. परंतु सरकारने आता दोन्ही बाजू मोकळ्या करून दिल्या आहेत, त्याचे शुल्कही त्या पद्धतीने सांगितले आहे. ज्याला जे योग्य वाटेल त्या पद्धतीनं तो व्यक्ती तिथे लायसन काढू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माहिती महत्त्वाची वाटत असेल तर इतरांपर्यंतही शेअर करा. धन्यवाद.